रामकृष्ण हरी. मामा, तुम्ही टाकलेलं पार्सल आज घरी आलं. पांढरीची काठी आणि ही पांढरी काठीची कलम. कलमाला जरसा सुद्धा धक्का लागला नाही, पानसुद्धा कुठं तुटलेलं नाही, पानसुद्धा फाटलेलं नाही. मला गॅरंटी नव्हती पार्सल इथलं सुखरूप घरी पोहोचून म्हणून. हे बघा, एकदम क्लिअर आहे पान, जशी हिरवी गार आहे कलम. आणि कलम घरी आली आणि मला काहीतरी असं जाणवल्यासारखं झालं, काहीतरी याच्यामध्ये दैवी शक्ती आहे. हिला म्हणूनच पांढरा आई सुद्धा म्हणलेलं गेलेलं आहे. याच्यामध्ये खरोखर देवीची शक्तीसुद्धा आहे. पांढरीची कलम आहे आणि ही पांढरीची काठी. धन्य आहे मामा तुम्ही, रात्रीच्या बारा वाजायला जाऊन कलम टाकली, ते बी रोडवर जाऊन सनी पार्सल टाकलं. अचानक मग तिकून टूरची गाडी होती, टूरची गाडी तिकून निघाली आणि मी फोन लावला इकून ह्या या ठिकाणी म्हणे. मामाला फोन लावला आणि मामाला लगेच एक कलम आणि काठी पाठवून दिली. घेऊन जाऊन स्वतः रोडवरती पोहोचून त्यांनी काठी टाकून दिली. हे बघा, जर सगळी पान तुटलेलं नाही आहे, शाबूत कलम आहे. खरोखर काहीतरी दैवी शक्ती या झाडामध्ये आहे. आणि निशुल्क आली कलम पुन्हा घरी. ज्याला ज्याला नेणं आहे, ज्याला ज्याला लागत आणि त्यांनी त्यांनी मामाकडून कलम घेऊन या. त्याच्याकडे कलमा अजूनसुद्धा आहे. लवकरात लवकर घेऊन या, नाही तर कलमा आटपून जातील पुन्हा. माझं काही जाणं झालं नाहीत केला, पण ती काहीतरी काठी येणार होती, कलम येणार होती. दैवानगती ती बराबर ती त्या मार्गात ह्या मार्गाने आली. पंढरपूरची वारी चालू असल्यामुळं बालाजी टूर होता, पण ते चार पाच जण इकडून आली, त्यांच्याजवळ मामांनी भावाजवळ काठी दिली. रामकृष्ण हरी.